खर तर ज्यावेळेस याआधीही मराठांचा मोर्चा वाशीपर्यंत आला होता त्यावेळेस वाशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजां साक्षीने त्यांची शपथ घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं म्हणजे त्या अनुषंगाने मराठा समाजात दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता न होता कुठंतरी मराठा समाजाची फसवणूक झाली सरकारकडनं सत्ताऱ्याकडनं ही भावना मराठा समाजामध्ये निर्माण झाली त्यानंतर म्हणून काही महिन्यापूर्वी सरकारला सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे तुम्ही ही आश्वासन दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करणं गरजेचं आहे आणि त्यांना काही महिन्यापूर्वी आश्वासन अल्टिमेटम देऊनसुद्धा सरकारच्या वतीनं कुठलीच कारवाई झाली नाही त्यामुळं नाही स सर... मराठा समाज या ठिकाणी मोठ्या लाखोच्या संख्येने मुंबईत आलेला आहे आणि आपल्या न्याय मागण्यासाठी म्हणजे आपले आपली फसवणूक या सरकारने केलेली आहे सरकारमध्ये लोकांनी केलेली आहे शब्द फिरवलेले आहेत त्यामुळं मराठा समाज न्याय हक्क मागण्यासाठी मनोज दादा यांच्या मुंबईत आलेला आहे सव्वीस ऑगस्ट सॉरी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस साली हा लढा सुरू केला होता तब्बल दोन वर्ष जो आहे तो मराठा आरक्षणासाठी लढा सुरू होईल अजूनही आंदोलनाचा कुठला ठोस जो आहे तो तोडगा काढण्यात आला ह्याकडे कसं काय सरकार हे सरकार नावाची जी यंत्रणा आहे ह्याने जर ठरवलं तर एका दिवसात तोडगा निघू शकतो पण मला वाटतं की की सरकारमधल्याच काही लोकांना हा विषय चिघडत ठेवायचा आहे त्यामुळे तोडगा काढत नसला असं मला वाटतं पण यातून मराठा समाज भरडला भरडला जातो आहे मुंबईसारख्या ठिकाणी आता आपण बघतो एवढा दो दो पाऊस पडतो या ठिकाणी लाखो मराठा मराठा सेवक भिजत आहेत त्यामुळं कसं मुंबईची गती मंदावलेली आहे त्यामुळे सरकारच सरकारचीच इच्छा दिसत नाही यातून तोडगा सरकारनं ठरवतो एका दिवसात तोडगा निघू शकतो सरकार का तोडगा काढत नाही हा प्रश्न सगळ्याला पडलेला आहे मुंबईत जे आहे ते मराठा आंदोलन दाखल झालेले आहे पुन्हा एकदा राज्याने शिष्टमंडळाकडून मुदतवाढीची जी आहे आंदोलन करण्यासाठी मुदत वाढून आली पत्र दिले याकडे कसं खरं खरंतर हे आंदोलन आज ना ठरलेलं नाही किंवा वाचनं ठरलेलं नाही आधीच म्हणून जाहीर जाहीर केली होती आणि या ठिकाणी आपण बघतो आझाद मैदानावर आपल्या संविधानाप्रमाणे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला मराठा समाजाला मुंबईत इथे एक दिवसाची मुदत का दिली जाते सरकारची भूमिका त्यात काय सरकारच्या वतीनं न्याय न्यायालयात काय म्हणणं मांडलं गेलं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे त्यामुळं या ठिकाणी आपण बघतोय आझाद मैदानावर वीस वीस पंचवीस पंचवीस दिवस हे आज वेगळे आंदोलन चालतात मग मराठा समाजाच्या आंदोलनासाठी एकच दिवसाची मुदत देण्यासाठी सरकारी पक्ष सरकारी पक्षाने न्यायालयात काय बाजू मांडली हाही प्रश्न सगळ्या पुढे आहे असं मला वाटतं अद्याप अजूनही सरकारकडून कोणतंही शिष्टमंडळ आलेलं नाही आहे अगदी तीन वाजत आलेलं आहे कोणतंही शिष्टमंडळ आलेलं सरकारकडनं शिष्टमंडळ तर आलेलंच नाही परंतु या मुंबईमध्ये जे मराठा सेवक आलेले आहेत त्यांची जाणूनपूर्व गैरसोय व्हावी त्यांना प्यायला पाणी सुद्धा मिळू नये यासाठी पोलिसांमार्फत जे हॉटेल उघडले ते हॉटेल बंद करण्याचं काम सरकार करते त्यामुळं कुठंतरी आंदोलनाला म्हणजे आंदोलकामध्ये त्यांची गैरसोय व्हावी आणि निघून जावं हा जर सरकार प्रयत्न करत असेल तर निश्चितच सरकारचं हे वागणं दुर्दैवी असं मला वाटतं एकंदरीत पाहता संपूर्ण जी परिस्थिती आहे अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम देखील झालेला आहे आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर संपूर्ण मराठा आंदोलन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेलं आहे याकडे काय सांगाल म्हणजे नक्की अनेक ठिकाणी रेल्वे देखील आता सी एस टीला ज्या ते बंद पडल्या होत्या रुळावरती उतरले होते मराठा आंदोलन म्हणून सांगितलेलं आहे की कुठंही वाहतुकीला खोळांबा होईल किंवा रेल्वेला रेल्वे वाहतुकीस खोळांबा होईल किंवा मुंबईकरांचं जनजीवन विस्कळीत होईल असं कुठेही मनोजाने स्पष्ट सांगितलं आहे की कुणालाही अडथळा होईल आपल्याला शांतीच्या मार्गाने आंदोलन करायचं आणि माझीही आपल्या माध्यमातून मराठा समाजाच्या युवकांना विनंती आहे की आपल्यामुळं कुणाला त्रास होईल असं काही झालं नाही पाहिजे ही म्हणून जाण्याची इच्छा आहे आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी आम्ही संविधा सहुदा। आपण संविधानाप्रमाणे संविधान जे हक्क दिलेत त्याप्रमाणे आपण या ठिकाणी मनोजनांचं उपोषण चालू आहे आणि आपण त्यांना पाठिंबा देण्या शांतीच्या मार्गाने मुंबईत सगळ्यांनी आंदोलन करावं एवढंच माझं म्हणणं लक्ष्मी हाके म्हणतात की संपूर्ण जे काय आंदोलन आहे ते संपूर्ण सरकार पुरस्कृत आहे आंदोलन आंदोलन त्या बाबतीत ते कसं आता सरकार पुरस्कृत काय आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे okay, थँक्यू